तर नमस्कार मित्रांनो, अ, महाबळेश्वर टूरच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जर का तुम्ही पहिला व्लॉग बघितला नसेल तर तोही नक्की चॅनलला व्हिजिट करून बघा. जर का तो आवडला तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्ता जो आपण हा पार्ट टू बनवतोय तर या पार्ट टूमध्ये आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये थांबलो होतो तर त्या रिसॉर्टचं जरासं दर्शन, अ, तुम्हाला देण्याची इच्छा होती, तर त्यासाठी हा एक ब्लॉग केलेला आहे. तर आता इथे, अ, मी तर हा एंट्रन्स आहे, इथून खाली गेलं की गेट आहे, तिथून एंट्रन्स आहे आणि तिथून वरती आलं की इथं एक हे समोर, अ, आपल्याला रूम्स आहेत, चार रूम्स आहेत इथे आणि त्यांना मध्ये कॉमन पॅसेज वगैरे दिलेला आहे. त्यानंतरून इकडे मागे बघितलं तर इथे एक बोर्ड आहे, REGENTA PALACE GREEN LEAF MAHABALESHWAR RENGADI. तर हे हॉटेलचं नाव आहे आपल्या. आणि स्ट्रॉबेरी अवेलेबल वगैरे हे आता प्रत्येक हॉटेलमध्ये तुम्हाला दिसू शकतं. आणि इकडे मागे बघू शकताय हे त्यांचे जे वर्कर्स आहेत, हे वर्कर्स वगैरे आहेत, त्यांच्या राहण्याची सोय इकडे मागे केलेली आहे. त्यानंतर इकडे त्यांची पार्किंगची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि इकडे मागे बघू शकताय, अ, हे बंद आहे ॲक्च्युली या रूम्स. इथे रिसेप्शन लिहिलेलं आहे पण बंद आहे, का कापड प्लॅस्टिकचं गुंडाळलेलं आहे इथे. तर पर्सनल वगैरे असेल त्यामुळे केलं असेल कदाचित, किंवा पाऊस जास्ती असतो इथे त्यामुळे पण, अ, प्लॅस्टिक लावलं असेल. आणि इथून असा सरळ गेलं की दोन्ही साईडला, अ, रूम्स आहेत. इकडे ज्या वरती रूम्स बघताय तुम्ही तर इथून चांगला व्ह्यू भेटतो, म्हणजे खूप चांगला व्ह्यू दिसतो कारण की जरा वरती असल्यामुळं. तर इथे जसं आपण पहिली सुरुवातीला जी रूम बघितली होती त्याच रूमप्रमाणे इथे, अ, चार रूम आहेत आणि मध्ये मोकळा पॅसेज आहे. खाली वरती दोन्हीकडे सेम सिस्टीम आहे. आणि त्यानंतर झोके वगैरे पण इथे त्यांना कॉमन बाल्कनीमध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतरून जर का इकडे बघितलं तर इथे पण एक, अ, प्रायव्हेट विला टाईप आहे. तर इथे पण एक विला टाईप आहे. त्यानंतर या साईडला जर का बघितलं तर या साईडला, अ, सेमच आहेत, म्हणजे, अ, जे आर्किटेक्चर आहे ते सेमच आहे इथे, सगळी तुम्हाला सेमच दिसतात, त्यामुळे फार असं काही यात वेगळं नाही आहे. तरी आपण, अ, प्रयत्न करूयात की आतनं पण दाखवता येईल तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ <laughs> शेवटपर्यंत नक्की. आणि, अ, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण की नवीन नवीन कंटेंट तुम्हाला, अ, बघायला मिळेल आपल्या चॅनेलवर. त्यानंतर इथे समोर आहे आणि जर का पहिला व्हिडिओ नसेल बघितला तुम्ही तर तोही नक्की जाऊन चॅनलला व्हिजिट करून तोही व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर शकता इथे डायनिंग हॉल आहे, तोही आपण बघूयात आतून कसं काय आहे ते. तर इथं आता डायनिंग हॉल बघूयात आपण आतनं कसं आहे वगैरे ते. इथे समोर रिसेप्शन आहे, इकडे ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे केलेली आहे मधाची. त्यानंतर इकडे टी व्ही, इथे बसायला जागा आहे, सेम इकडे सोफा वगैरे. त्यानंतर इथे एक जुन्या काळातला फोन ठेवलेला आहे, अँटिक. त्यानंतर इथून आत गेलं की डायनिंग हॉल चालू होतो, होऊ शकता बेसिन. आणि इकडं तर अशा प्रकारे डायनिंग हॉल आहे. आणि आता ब्रेकफास्टचा इथे सकाळचा मेन्यू बघू शकताय काय काय आहे. नाश्त्याची वगैरे तयारी चालू आहे इथे, सगळे मेन्यू जे आहेत ते लावणं चालू आहे. तर आता बाहेर जाऊन थोडंसं आपण स्विमिंग पूल वगैरे पण बघूयात कसं काय आहे ते. आतनं ज्या रूम दाखवायच्या होत्या ते इथं आपण बघू शकतो, कारण की आम्हालाच अलॉट केलेल्या होत्या, त्यामुळे त्या बघू शकतो आपण. तिथं काही जास्ती त्रास होणार नाही. इकडे समोर बघू शकता इथे जिम आहे. त्यानंतर इथे खाली पण रूम आहेत, इथं वरती आपली रूम आहे. तर इथल्या जवळपास सगळ्या रूम सेमच आहेत, त्यामुळं आपल्याला जी अलॉट झालेली आहे ती रूम तुम्हाला दाखवतो, तुम्हाला अंदाज येईल कसं काय. इथे एक त्यांचा ॲक्टिव्हिटी हॉल आहे, सध्या बंद आहे. आणि इथे बघू शकता स्विमिंग पूल, जास्ती खोल नाही आहे, एक बेबी टँक आहे आणि एक नॉर्मल स्विमिंग पूल आहे, जास्ती खोल नाही आहे, पण एक फॅसिलिटी म्हणून प्रत्येक हॉटेलमध्ये आजकाल असतो. आणि इथे एकदा परत एकदा व्ह्यू बघू शकताय समोर. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत आपण बघितलं रिसॉर्ट कसं काय आहे ते. आता आपण जरा रूम बघूयात. आणि समोरच्या ज्या चांगल्या उंचावर असलेल्या रूम आहेत तिथल्या रूम आपण बघूयात पहिले कसं काय आहे ते. आणि त्यानंतर मग आपली जी रूम आहे तिथे आपण शेवट करूयात कसं काय ते, थोडीशी माहिती वगैरे घेऊयात आपण. आणि त्यानंतर मग आपला शेवट होईल व्हिडिओचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एकदा पाहू शकताय की जी चांगली व्ह्यूवाली रूम आहे. तर ती अशा प्रकारे दिसते बाहेरनं, म्हणजे आतमध्ये चार रूम्स आहेत, मध्ये मोकळा पॅसेज आहे. बघा इथे झोका वगैरे अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. ही कॉमन बाल्कनी आहे आणि इथे कॉमन पॅसेज, कॉमन सोफा आणि इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे. बघूयात वरती जाऊन कसं काय. इथे पण बघू शकताय, इकडे एक रूम आहे, समोर एक रूम, इकडे एक रूम आणि मध्ये मोकळा पॅसेज आहे. आणि इथे पण कॉमन बाल्कनी दिलेली आहे विथ झोका, बघू शकता इथे. आता या रूम सध्या बंद आहेत, तर एक थोड्या वेळाने परत चक्कर मारावी लागेल इथे, कारण की लोक आवरतात वगैरे. पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, तुम्हाला नक्की रूम्स बघायला मिळतील. थोडासा वेळ लागेल पण तुम्ही कंटिन्यू. तोपर्यंत आपली जी रूम आहे तिथे जाऊयात आपण. तर आमचे मित्र झोपले होते, आता आवरले की नाही माहीत नाही, दरवा <laughs> दरवाजा उघडतात की नाही काय माहिती. तिथे जाऊन आपली एकदा रूम बघूयात कसं काय आहे ते. आणि त्यानंतर रिसेप्शनमध्ये जाऊन, अ, त्यांची, त्यांच्याकडनं थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊ हॉटेलबद्दल. गाणी लावलेत आतमध्ये, <laughs> काय करतोय काय माहिती. अरे काय तू येणार होता, काय झालं? हा काय गाणी ऐकतोय तू? हा तेरे मोह मोह के धागे, हा काय खरं नाही.
अरे गाणी लावली आता मी. हा.
त्याचे मित्र <laughs> मोह मोह के धागे गाणं ऐकतात ते, कोणाच्या आठवणीत ऐकतात काय माहिती.
मस्त सॉंग आहे.
<laughs> हा ना, मग नाही कोण म्हणतंय. तर सुरुवात आता जरा बाल्कनीपासून करूयात आपण. तर इथून आमची जी रूम आहे त्याचा काय म्हणजे <laughs> इथे असा व्ह्यू आहे बाल्कनीचा. त्यानंतर बाल्कनीमध्ये ही अशी एवढी स्पेस आहे, दोन खुर्च्या, एक टेबल आहे. त्यानंतर आतमध्ये आलं की ते बघू शकता इथं दरवाजा, दरवाज्यातनं आलं की आवाज कमी कर ना बाबा, व्हिडिओ चालू आहे, काय करतोय तू? हा इथं कपाट, कपाटामध्ये चांगली जागा आहे, हँगर, लॉकरची सुविधा आहे, ड्रॉवर आहेत दोन.
म्हणू ना, त्यांना कॉफी बनवायला खूप आवडते. त्यानंतर इथे वॉशरूम बघू शकता, एकदम चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेलं आहे. हेअर ड्रायर, आरसा, बेसिन, त्यानंतर इकडे शॉवरला जागा आहे आणि जी काच आहे ती आरपार आहे. <laughs> तेच म्हटलं ना, कार जी आहे ती आरपार आहे. इथं इथं अजून एक आरसा, इकडे सामान ठेवायला जागा, त्यानंतर इकडे तुमचं गरम पाणी करण्यासाठीचं ते एक भांडं दिलेलं आहे. त्यानंतर कप आहेत, चहा पावडर, साखर वगैरेची पण सोय दिलेली आहे इथे. आणि इथे डबल साईज बेड आहे. इकडे एक फोन दिलेला आहे, नाईट लॅम्प आहे आणि इथे एक डिझाईन आहे चांगली. वरती एसी आहे, इकडे आरसा, टीव्ही, इथे खाली फ्रीज आहे. तर त्या प्रकारे अ, अतिशय चांगली अ, आहे रूम. तर आता फक्त रिसेप्शनला जाऊन आपण एकदा त्यांच्याकडनं रेट वगैरे सगळं काय आहे ते जाणून घेऊ, कसं काय आहे ते, अ, कुठल्या कुठल्या प्रकारच्या त्यांच्या रूम्स आहेत त्या संदर्भात थोडीशी माहिती घेऊयात आणि मग आपण अ, व्हिडिओचा शेवट करूयात. तुम्ही व्हिडिओ नक्की बघत राहा.
आली आली नशीब आतमध्ये आली.
चालले इतक्या लवकर.
कुठं जाणार आम्ही? अजून एन्जॉय करणार, मग जाणार.
<laughs> रिसेप्शनकडनं थोडी माहिती घेऊयात. नमस्कार दादा, तर थोडीशी माहिती द्या आम्हाला की म्हणजे हॉटेलचं नाव, एरिया महाबळेश्वरमध्ये कुठं आहे, त्यानंतर कुठल्या कुठल्या प्रकारच्या रूम आहेत, काय काय सोयीसुविधा तुम्ही प्रोव्हाइड करता, तर त्या संदर्भात थोडं सांगा.
नमस्ते. नमस्ते. हॉटेलचं नाव रेजंटा रेजेंटा प्लेस ग्रीन लीफ आहे. हे बेसिकली महाबळेश्वरपासून बारा किलोमीटर लांब आहे. तुम्ही मेन महाबळेश्वरला यावं लागतं किंवा सातारा मेढा मार्गे रोडला आहे, हॉटेल आहे. त्याच्यानंतर ना आपल्याकडे चार टाईपचे रूम असतात. एक डिलक्स रूम जे आहेत ते बेसिक कॅटेगरीत येतात म्हणजे. त्याच्यानंतर ना एक्झिक्युटिव्ह रूम आहेत, स्वीट रूम आहेत आणि ज्युनियर. त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, एक सफायर स्वीट, त्याला ज्युनियर स्वीट म्हणतो, आणि रॉयल स्वीट, असे चार रूम आहेत. त्याच्यानंतर ना आपण ॲक्टिव्हिटीमध्ये इथं spa, gym, indoor game, outdoor game असतात, पूल साईड असतात. आणि पावसाळा जरा हे झाल्यानंतर ना आपण हे देतो, ट्रेकिंग वगैरे असतं आउटसाईडला.
अच्छा, बरं.
ह्या बेसिक.
आणि साधारण काय पॅकेजेस आहेत आणि पॅकेजेसमध्ये काय काय इन्क्लुडिंग आहे ते सांगा.
पॅकेजेसमध्ये म्हणजे तुम्ही स्टार्टिंग आपले जे ऑफ सीझन आणि ऑफ सीझनला वेगवेगळे रेंज असते. तर डिलक्स रूमचं शक्यतो साडेसहा हजारपासून स्टार्ट असतं, साडेसहा हजार रुपये. त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट असतो.
त्याच्यामध्ये पण मील प्लान चार असतात. एक सी पी प्लान असतो, त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट असतो. त्याच्यानंतर ना E P M A P plan असतो, त्याच्यामध्ये एक मेन कोर्स आणि म्हणजे डिनर किंवा लंच आणि ब्रेकफास्ट असतो, हाय टी असते. आणि ए पी प्लॅनमध्ये तुम्हाला डिनर, लंच आणि ब्रेकफास्ट.
अच्छा, आणि प्राइसिंग काय असते साधारण प्रत्येक रूमची सांगा.
आणि त्याच्यावरती प्रत्येक रूम डिलक्स रूमची स्टार्टिंग प्राईस असते साडेसहा हजार रुपये, ती सीझनमध्ये थोडी जास्त हाय असते. त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्हची बेसिकली साडेआठ हजार रुपये पासून सुरुवात होते. ज्युनियर स्वीट जो आहे त्या सफायर स्वीट, तर त्याची साडेबारा हजार रुपयेच्या आसपास असते आणि सीझनला हाय असते. आणि त्याच्यानंतर ना जो रॉयल स्वीट आहे त्याची साडेसतरा हजार रुपये असते.
अच्छा, ठीक आहे, चालेल. तर आता आमची जी रूम आहे इथे खाली ती कुठली आहे?
डिलक्स रूम
डिलक्स रूम आहे. आणि समोर जी आहे ती एक्झिक्युटिव्ह.
या एक्झिक्युटिव्ह रूम आहे समोरच्या, हां, आणि वरती
अच्छा, चालेल. तर आपली जी रूम तुम्ही बघितली आता ती डिलक्स होती आणि त्यानंतरून तुम्ही जी व्ह्यूवाली रूम जी म्हण तुम्हाला दाखवली होती ती कुठली होती?
एक्झिक्युटिव्ह रूम आणि टॉपला वरती त्या स्वीट रूम
हां, ती एक्झिक्युटिव्ह होती. तर अच्छा, ठीक आहे, चालेल. तर स्वीट्स रूम पण जर का आपल्याला बघता आल्या तर आपण बघूयात, नाहीतर मग तुम्ही फोन नंबर वगैरे तुम्ही गुगलला सर्च करून तुम्ही येऊ शकता, इन्क्वायरी करू शकता. तर हे थोडासा एक रिव्ह्यू टाईप व्हिडिओ होता आपला, फार काही इन्फॉर्मेटिव्ह असा नव्हता. थोडक्यात तुम्हाला एक माहिती व्हावं की हॉटेल या या ठिकाणी असं असं आहे. तर थोडंसं ओव्हरव्ह्यू टाईपमध्ये इंटरव्ह्यू आपला हा थोडासा होता ब्लॉग. तर जर का तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला काही क्वेरी असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा डायरेक्ट हॉटेलच्या नावाने गुगलला सर्च करून डायरेक्ट इन्क्वायरी केली तरी काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होता. तर इथंच आपला व्हिडिओचा आज शेवट होतोय. तर व्हिडिओ तुम्ही जर का शेवटपर्यंत बघितला असाल, आत्तापर्यंत जर काही ऐकत असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या आधीचा जो पार्ट वन होता आपला महाबळेश्वरचा जो ब्लॉग होता यामा ओव्हरनाईट टूरचा, तोही नक्की बघा. त्याच्या आधी एक साताऱ्याचा आपण अपलोड केला होता, बसने प्रवास केला होता, तोही एकदा बघा तुम्ही नक्की, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आत्ता जर यांनी दादांनी जी प्राईस सांगितली रूमची ती किती होती म्हणले तुम्ही आमच्या रूमची?
साडेसहा हजार.
साडेसहा हजार होती, पण यामातर्फे आल्यामुळे ती आम्हाला अडीच हजारामध्ये झाली आणि त्यामध्ये सगळं होतं, ब्रेकफास्ट, जेवण, दुपारचं, रात्रीचं सगळं. तर हा एक फायदा यामासोबत आलेला आहे की चांगल्या हॉटेलमध्ये तुम्हाला <laughs> कमी खर्चात राहायला वगैरे मिळतं, खायला प्यायला मिळतं. त्यामुळे आम्ही वर्षातनं एकच टूर असते त्यांची, तर ती सोडत नाही आम्ही, कारण की फायदा खूप होतो त्यामध्ये. तर अशा प्रकारे आजचा आजचा हा ब्लॉग होता आपला. तर आता भेटूयात लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. त्या तोपर्यंत जेवढे आपण ब्लॉग आत्तापर्यंत तुम्हाला तयार करून ठेवलेले आहेत यूट्यूब चॅनलवर, तर ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.